ये जरी नाही काल ऐक, आज जर ऐकायचं नसेल, ये जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल दुसरा कोण येईल?
हो.
तो बांधून घेईल. यमाची या हाती बांधून या देती, भूषण ही घेती काढून या. या पिंग्यामध्ये एक एक शब्द आलेला आहे, धांगड धिंगा. असा धांगड धिंगा त्यावेळेस चालत होता. तरी आताही काही मंडळी आम्हाला म्हणते, हे काय धांगड धिंगा लायला हो, कीर्तन
धांगड धिंगा.
आणि ते म्हणतात, हे धांगड धिंगा ऐकून घे, तुला धांगड धिंगा वाटत असेल भाऊ, पण हा खरा माझा साधूचा मार्ग आहे, ऐकून घे. आणि हे धांगड धिंगा, आणि असा धांगड धिंगा तो द्वापार युगामध्ये कृष्णाच्या नादानं त्या गोपिकांना लागला.
सगळ्या गोपिका येड्या झाल्या. एकानं नवऱ्याला सांगितलं म्हणे, ऐ अजून ते काही बोललो नाही तुले.
हं.
मग काय झालं माय दयावर कातडं लिहिलं ना मी. म्हणे जाय काय म्हणे ऐकून बायको त्या गोटीन बाबा नादी लागली आणि दिनभर तेच चरगडं तिनं, हिला काहीतरी काम लाव म्हणे. का ग मन माय काय सांग राहिली? ती म्हण तुम्ही मा येडी आहे. आता तो म्हण मन मा येडी, मग तू शाणी आहे का? ती म्हणे मला येडी म्हणत का बामटेन, तू येडी जे. आता येडी कोणी शाणी कोण? सासू म्हणते गवडणीला सुनेला तू येडी आहे, सून म्हणते
सासूला.
सासू येडी आहे. आता कोण येडी कोण शान? संतांच्या माध्यमातून सून शाणी आहे पण पारतंत्र्यात आहे. सून ही पारतंत्र्यात आहे, लेक ही स्वतंत्र आहे. बरं का दिदी हो, तुम्ही अजून माहेरमध्ये आहेत ना, स्वतंत्र आहे. तुमले मैत्रिणींना गरज जाणं आहे ना, मायले विचारतात तुम्ही, सांगतेस तुम्ही, माडी मी गुड्डीन घर चालू बरं, तू हा म्हण का नको म्हण, तू हा म्हण का नको म्हण, हा म्हणशी तरी नाही म्हणशी तरी विचार स्वतंत्र आहे. अजून तुमचं डिपार्टमेंट स्वतंत्र आहे. काही दिवस नंतर पारतंत्र मा सासूबाई कीर्तन जाऊ गुच्चबाट गुच्चबाट नाही.
हं. पारतंत्र.
तशी ती सूनबाई म्हणते तसं नाही सासूबाई गुच्चबाट. मुलाचे कान पकडले म्हणे हिला कामाला लाव. आता मुलगा म्हणतो आपल्याकडे गाई आहेत म्हशी आहेत, त्याची धार तू काढायची. आता मत झालं, बरेच लोकांनी मला तक्रारी केला, आता मत झालं, गेली ही. ती म्हणे ठीक आहे तुम्ही जे काम सांगशात ते, पण मला वयस न मिळवून दाडशात ना. मी पंधरा दिन काम आठ दिन मग उरकाय दिसू, पण मला मिळावं दाडशात ना. तुम्हाला डेमसा, तुम्हाला टरबुजे, तुम्हाला काय असं काही हो, तुम्हाला गौर पाणी भरानं नियोजन असतं महाराज, नियोजन. ज्यांना घर मग कशा गिरेक होईना आणि ती मा तिलाच माहीत राहत ती कशी येत राहत.
तिच्या मनामध्ये जसं आमची मंडळी एक महिन्यापासून बैचीन होते ना, तसे साधक सुद्धा बैचीन होतात. तारीख हिरापूर एकोणीस वीस, मग कामाचं नियोजन एकोणीस वीस सुट्टी कशी काढणी पडली. आठ आठ जातील ना पंचवीस सव्वीस सत्तावीस कितला दिनशे जाते, पाचशे तीनशे चारच दिनशे, चार दिन माय करसू माय ते करसू माय तिला असं करलो तसं करलो बाजार टाकलो अमुक करलो, तीन दिनाची बॅग भरण्याचे लगेच पंचवीस तटी नियोजन त्या पद्धतीनं तिचं नियोजन मग याने कामाला लावलं.
हम्म.
आता गेली ती गाय धुवायला, ती गाय जवळ बसली नाही, कारण ती त्याच्या नादात होती.
हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे मन मोहिले रे, मन मोहिले, मन मोहिले रे, मन मोहिले.
हो हरी तुझ्या मुरलीच्या पायी
ए गाईच्या वासरू म्हशीला सोडलं, म्हशीचं पारडू गाईला सोडलं, बैलाची धार कशी काढू रे, बैलाची धार कशी काढू रे, मन मोहिले रे, मन मोहिले, मन मोहिले रे, मन मोहिले.
हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे मन मोहिले रे मन मोहिले.
वाह
देवा माझं मन मोहित केलं, मी गाय धुवायला गेलो पण बैलाची धार काढायला बसलो. पण माझा परमार्थ आणि माझा संत साधू संतांची कृपा. अरे बैल दूध देतो का? देतो दूध. आमचा संत श्रीपाद बाबाच्या संप्रदायामध्ये देतो भाऊ.
वाह. येलेश्वराचे पुजले,
ते तुम्ही आते म्हण राहणार येलेश्वरा ते पूजिले आणि दूध नंदीचे काढिले.
नंदीचे काढले.
देत नाही का मग? अरे दगडांना नंदी दूध देत भाऊ, पण तुमले काढाने अक्कल नाही त्याला. इलाज नाही. विठाल विठाल तुमले ती धार काढाने अक्कल नाही.
क्या बात है.
वारियाने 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 कुंडल हाले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले.
कुंडल हाले. डोळे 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 डोळे
बोलली ती राधा. बैल सुद्धा दूध देतो भाऊ, बाह्य रंगानं बघायचं नाही, नाही तर तुम्ही म्हण पुढे बैल लईच याल कीर्तन सरानंतर. महाराज तुम्ही कीर्तन सांगत याला दूध काढत
डोळे
अध्यात्म आहे त्याच्यामध्ये. माझ्या जगद्गुरु तुकोबारायाने नंदीचं दूध काढलं. तत्व जर एक असेल तर का दूध निघणार नाही? आणि बरेच चालले, बरेच चाललं, बरंच चाललं. मग एक सासू की म्हणे आता ती कोण कोणामुळे बिघडणी आई? म्हणते गवड्यान पोऱ्यामुळे बिघडणी. म्हणजे देखू त्याले नको माय, त्याला देख नको, तो जगना मालक आहे. ती म्हणे हा जगना मालक आहे, म्हणे हा सगळं सत्ता त्या जीवर चाललाय नाही म्हणे, असं ऐकू मी देखू म्हणे. मग सगळं सत्ता जर त्याच्या हातानं चालत असेल, सगळ्या जगाला तो जीव घालत असेल, बघू त्याला. गेली यशोदा त्याला अशी घाल घालायची. तो म्हणे मी ते त्या हिरापूर मेळा मग असं आहे का की ज्याने चोच दिली त्याने दाना पाण्याची व्यवस्था केलेली आहे, माझ्या दीनानाथांना अगोदर दाना पाणी दिले मग चोच तयार केली, तो सगळ्या जगाला पालन पोषण करत आहे.
विश्वनाथ
कार्य कृपाळू ना कार्य कृपाळू कार्य नाठवीसी कृपाळू देवासी पोषितो जनासी एकलासी.
एकला
तो जो सगळ्या देवाला अन्न देतो आणि त्याला यशोदा जेवण घालताय नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणजे तेच ते खरं नवलशे. हो तेच ते खरं नवलशे. जो सगळ्या देवाला जगाला जीव घालू शकतो तो यशोदाचा. तसं बघितलं तर यशोदाला सुद्धा जेवण घालणारा तो आहे.
क्या बात
पण यशोदाला म्हणतो आई तुला प्रेमना घास आहे. बघा आई असते, आई आमची आई होती, आम्ही जर जेवायचो नाही ना असे लहान लहान घास करून घ्यायचे. अजूनही ते आई काही काही मंडळीची पद्धत आहे, बाळ जर जेवत नसेल ना ते असा दाखला दाखला घास करते. भाऊ आई कावना, आई चिवना, आई मावना, का बा करी होती मा.
शिवना
का बं करी होई? अहो असा खात नाही ना, मग काऊन तरी खाई, मौन तरी खाई, गाऊन तरी खाई.
असा कर.
याचा अर्थ याच्या पाठीमागं त्या आईला फक्त एकच उद्देश होता की माझ्या लेकरांना खाऊन तृप्त व्हायला पाहिजे. वास्तविक घास काऊन आहे का? घास मौन आहे का? घास कोणाचा आहे? घास माझ्या आईचाच आहे. माझ्या आईनं तो स्वयंपाक तयार केलेला आहे. फक्त पद्धत एवढी आहे की माझ्या हातचं खा खाऊ शकत नाही म्हणून त्याला भरवण्यासाठी हे नाटक आहे. हे कोण आहे भाऊ? काऊच आहे. मायले जर विचारावं माय ती कौल येते, ती कौल आहे म्याव घास व्हावा नाही. माय कोणती कौल? ती मौल आहे बरं. ती माऊ चोरी चोरी दूध पिराय नाही, ती माऊ कस काय घास बरी? ती बी चोरी चोरी दूध पित. सांगायचा मुद्दा असा आहे, हेच नवल आहे. फक्त त्याच्या पाठीमागे एकच इच्छा आहे की माझा लेकरू तृप्त झाला पाहिजे. हे नवल आहे. त्याच्याही पुढे जाऊन बोलतात जगद्गुरु तुकोबाराय आहे, विश्वाचा व्यापक असणारा जो माझा कृष्ण भगवंत आहे, त्या कृष्ण भगवंताला भाव आणि भक्तीच्या जोरावर, प्रेम आणि भक्तीच्या जोरावर माझी गवळण त्याला कडेवर घेते. अभंगाचं चौथं
विश्वव्यापक कमळापती, विश्वव्यापक कमळापती, विश्वव्यापक कमळापती, विश्वव्यापक कमळापती,
विश्वव्यापक कमळापती त्याशी गवळण कडिये घेती, नवल केवडी केवडी न कळे कान्होबाचे कोडे.
कडी घेती नकळी कान्होबाचे कोळे.
शेवटचे चरण दोन मिनिटात सांगतो. हे सुद्धा नवल आहे.
त्याच्याही पुढे जाऊन बोलतात जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, एक पुरुषा दोन नारी पाप वसे त्याच्या द्वारी. एका पुरुषाला जर दोन नारी असतील तर त्याच्याकडे पाप वसतं असं जगद्गुरु तुकोबारायचं मत आहे. इथं तर देवाला सोळा हजार एकशे आठ पत्नी,
क्या बात है,
मग देवाचं काय असेल? पण याच्यामध्ये कोड आहे. अरे सोळा हजार एक जरी पत्न्या मला असतील तरी मी ब्रह्मचारी आहे.
क्या बात है.
तुका म्हणे नटधारी भोग भोगलो मी, पण मी देहाचा भोग नाही भोगलो, मी अंतरंगाचा भोग भोगलो.
धारी ब्रह्मचारी, क्या बात है,
मी रास क्रीडा केली, मी देह क्रीडा नाही केली. रास क्रीडा केली आणि रास क्रीडेचे भोगामध्ये रूपांतर होत नाही. तुका म्हणे नटधारी भोग भोगून ब्रह्मचारी. सोळा हजार एकशे आठ पत्नी असताना माझा दीनानाथ ब्रह्मचारी आहे. आणि हे तर खरं नवल आहे.
समाप्त काळ.
नवल केवडे केवडे न कडे कोडे.
न कळे कान्होबाचे कोढे.
आणि ते कोडं समजावं असं जर वाटत असेल तर जीवनामध्ये तुमचा काला झाला पाहिजे. जोपर्यंत काला होत नाही तोपर्यंत कोडं समजत नाही. संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आपण इथपर्यंत आलो. आता हातानं टाळी आणि मुखानं भगवंताचं नाम चिंतन करायचे.
चला.
अगदी प्रेमानं विठोबा रखुमाई.
जय जय
जय हो.
त्या गोकुळामध्ये बऱ्याच खोड्या केल्या देवानं. आपला टाइम झालेला आहे.
कोड्या करता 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 एके दिवशी सगळ्या गोकुळांनी ठरवलं, खूप त्रास द्यायला लागला आता हा नंद बाबाचा कार्ट आपल्याला, मग काय करायचं? सगळ्या गोपिका जमल्या आणि त्यांनी सांगितलं, म्हणे दोन चार शाण्या बाया जायते का, समजी यायचे समजी ये, आमनं ते काय ऐकत नाही ती यशोदा. हं? बबली ताई तुमनं चांगलं ऐकस ती, जायशील सांगा तिले, तुना कृष्ण लावलेले असं. बबली ताई बी असं वाटे, म्हणे चांगली सखी आहे, चांगली मैत्रिणी आहे, मी सांगी असं. गई बबली ताई कोणा घराना लयशीन, हा ते आंदोलन करा ना लयशीन, ती सगळी मैत्रीण का ना बहीण का ना, ती जर आंदोलन करा ना लयस होती चांगली लागत का मायले? बबली ताई बसनी म्हणे ताई तुमले एक सांगू, <coughs> म्हणे काय? म्हणे तुमना कृष्णाने खूप त्रास देणं लावा आणि मला पंच म्हणशील तुमनाकडे धाडेल शे. म्हणे कावा तुला आज काम छे का? <coughs> इथले धाडे मला पोरगा तसा नाहीये, मला कसा आहे बाळस गुणगुणाच्या ताने गे बाळ दिसतंय गोजीरवान. सांगा घराणे गे गोकुळच्या नारी, काय सांगा घराणे गे गोकुळच्या नारी. पाच वर्षात माझा बाळ, पाच वर्षात माझा बाळ, अंगणी खेळे माझा खेळ, अंगणी खेळे माझा खेळ, लटकत घेता अडग गोकुळच्या नारी, लटकत घेता अडग गोकुळच्या नारी. त्यावेळेला ती माय म्हणते कुठली जाई पोरगानं गुन्हा मान्य करून नाही, आज बी तसंच आहे, मना पोऱ्या तसा नाही, तुना पोऱ्यानं मना पोऱ्यानं नाव दिलं. बाळच गुणगुणाचा ताना ग बाळ दिसतंय गोजीरवान, काय सांगता घराने ग गोकुळ त्या नारी, काय घरानं लई तू होय घर. बबली ताई गुरु गुरु घरच कुणी जाऊ दे माय म्हणजे काय ऐकत नाही.
गोंधळ.
काय ऐकत नाही. ती म्हणे असं कोणाला ऐकावं नाही. मग एक काम करू दादे, काय अख्ख्या गावण्या गोपिका जाऊ आणि तिला एकच सांगून म्हणते माळले, म्हणे माळी तुला आधी आमले गोकुळमा राहू दे नसते का नाही, एवढंच सांग. तुला पोऱ्याला आवरानं नानमा पडा नाही आते
येतो दे.
आते तुला पोऱ्याला आवरीले आहे सांगूच नका. तुम्ही बी सांगता याला कीर्तन आवरीले बाय सांगू नको आते चालू दे याल बी.
आता आवडील.
फक्त एक विचारून भाऊ, आम्ही बटुटका जाऊ, आमदार साहेब तयार होईल आले, तू कीर्तन चालू दे, फक्त एक सांग आम्ही बटुटका नको.
हम्म.
तसं तर सगळ्या गोपिका म्हणतात आता तिला कृष्ण आवरून घे असं सांगायचं नाही. म्हणजे मग आता फक्त एकच सांगायचं तिला की आम्ही आता गोकुळात राहू का नको. यशोदे
कृष्णाला सांगावे.
कृष्णासी सांगावे
आता तू सांग गोकुळी राहावे मग पटना तिला खटका बडे ही घेत माया ते खरे कोड्या करत तू नाही हो मा आता मोठा होई गया.
का जावे.
म्हणे मग आता शाळा, म्हणजे शाळा कोणती? नऊ लाख गाई होत्या नंद बाबाच्या. म्हणे आता सगळे सवंगडी तयार करायचे आणि आता शाळेत जायचं. गाई
गाई चराया रानात गेला रे माझा गोपाल घोंगडीवाला. गाई गाई तुम्ही गाई घेऊन सारे गोपाळ रानात या.
तुम्ही गाई
तुम्ही गाई घेऊन सारे गोपाळ रानात या.
तुम्ही गाई घेऊन सारे,
घेऊन सारे गोपाळ रानात या. तुम्ही गाई घेऊन सारे
तुम्ही गाई घेऊन सारे गोपाल.
या प्रमाणाला बरेच प्रमाण आहेत दाजे साहेब, एकच प्रमाण नाही पाटका ठेवू.
गाई.
हो बरेच प्रमाण आहेत. तुम्ही गाई घेऊन सारे गोपाळ रानात या गाई चारा, आपण एकच प्रमाण. मग त्या बाकीचे म्हणजे त्या तिथलं येस हो.
हा.
म्हणून आज मी पूर्ण काला बदलवला आहे, मी त्याप्रमाणे लिहिणार नाही.
गाय धवडी आली, गाय पिवळी आली.
आता सगळ्या गोपिकांना गोपाळांना सांगितलं तुम्ही गाई घेऊन सारे गोपाळ रानात रानात आले. रानात येऊन काही धर्माचं कार्य केलं, हम्म? खेळ खेळले, हुतुतुतू खेळले, काही हमामा खेळले, चेंडू लगोरी खेळले. खेळता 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 काही धर्माचं कार्य केलं. तारकासूर मारला, बकासूर मारला, महिषासूर मारला, कालिया मर्दन केलं. आणि खेळता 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 सगळे गोपाळ झाले. म्हणे कृष्णा आता खूप झालं रे भाऊ, आता खूप झालं.
खांदी बाळ.
म्हणे काय झालं? खांदे बार पोटे भूक काय खेळाया काय
खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख.
काय खेळाया.
खांदी भर पोटी भूक.
काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख.
त्यावेळेस सगळे गोपाळ म्हणतात कृष्णाला, कृष्णा आता खांदी फार पोटी भूक, काय खेळायचं आता भुका लागल्या. म्हणे असं आहे का, तुम्हाला जेवायचं आहे का? म्हणे हो. म्हणे एक पथ्य एक आठ आहे. म्हणे म्हणे काय? याल तरी यारे लागे
अवघे
अवघे माझ्या मागे मागे.
अवघ्या माझ्या, आज देतो पोटभरी पुरे म्हणेल तोरी.
पुरे
आज एवढं तुम्हाला जेवण देणार आहे, एवढं जेवण देणार आहे, पण पथ्य काय? हळू हळू चला.
हळू चला,
कोणी का कोणी कोणी बोला नाही.
कुणाशी न बोला.
हळूहळू चला.
इथं परमार्थाची मेख आहे, टाइम झालेला आहे, नाही तर सांगितले असतं. इथं परमार्थाची मेख आहे. आज देतो पोटभरी पुरे म्हणाल तोरी, हे पथ्य आहे. गोपाळांनी मान्य केलं, ठीक आहे, आम्ही ते पथ्य पाडू. म्हणे मग चला चला वडवू गाई बैसू जेवू एके ठाई.
एके ठाई.
सगळ्या गाई वडवल्या, कडंबाच्या झाडाखाली सगळ्या गाई आणल्या. मनेने रावची गाय तिला आणली आणि सगळ्यांना सांगितलं देवाने, म्हणे ऐ आणा तुमच्या शिदोऱ्या. पण म्हणे भाऊ मनी जशी होती तशी पाहिजे. म्हणे कार भाऊ तुनासारखी शिदोरी जर आमनी राहती ते कशाला तू मागे फिरतो तुला? म्हणे आम्ही येणार मागे.
माझी
आणि तेवढा ऐका नंतर एक येडं होतं ते त्यांसंगच भानगड करायला लागले. ओ शाजू तू सारखी सांगत ना तू, मग का बा आमले कंदी फटक दिली? आय कोणी दिली?
गोंगडी.
काय नडलं तुझी
कोणी दिले रे? तुम्ही सत्वगुणी आणि आमले कानोबा तुझी घोंगडी चांगली,
घडी चांगली आहे, आम्हा का दिली वांगली.
आम्हा
आम्हाला का दिली वांगुली? तुला जर तुझ्या सारखं जर आम्हाला शिदोरी, तुझ्यासारखी जर शिदोरी आमच्याकडनं घ्यायची असेल तर आम्हाला आमची घोंगडी का तू अशी दिली मळलेली? तुझी सत्व गुणाची आहे, आम्हाला का तमगुणाची दिली? समजी गे त्याले. हो नाही, जाते जाते जाते. माझी हाय तैशी पाही नाही तरी माय घरा जाय, चोरोनी माय नवनीत आणावे. एक म्हटलं म्हणे तुका म्हणे हरी नका करू दुरी पाया वेगळे.
मा
म्हणे आमच्या कोणी नाही घरी, देवा आमच्या घरी कोणी नाही, नका दूर करू.
माझे
म्हणे मग आम्हीच का? हो तुम्हीच आहे श्रीपाद बाबा, या जगामध्ये आमचं फक्त तुम्ही आहात. श्रीपाद बाबाला सोडून या जगामध्ये आम्हाला चांगलं म्हणतील लोक. म्हणतोस का?
काय त्या श्रीपाद बाबांना जादू केली आमच्यावर मला माहीत नाही. समाजाचा ज्ञाप मान दिला काय आणि अपमान दिला काय, सगळं पचवण्याची ताकद माझ्या संत श्रीपाद बाबाच्या माध्यमातून माझ्या हा संत परिवाराला, हा श्रीपाद बाबाच्या ताव्याला ती पचवण्याची ताकद येते. जी भाऊ, आपण गेल्यानंतर लोक शिव्या घालतात, काही ना बोलता गुमाडे सालावू, पण समजून घेतलं नाही. देवा तुझ्या पलीकडे या जगामध्ये काहीच नाही. तुका म्हणे हरी आमचे कोणी नाही घरी, नका करू दुरी पाया वेगळे.
घरी.
देवा आमची जशी आहे तशी आहे. देवानं सगळ्यांच्या शिदोऱ्या अपवित्र कर्माच्या शिदोऱ्या घेतल्या आणि त्यांच्या शिदोऱ्यामध्ये विलीन करून घेतलं आणि सांगितलं म्हणे बघा आज मी तुम्हाला पोटभर देतोय, पण तत्पूर्वी आपण संतांचं भजन करूया. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानराज माऊली.
बसून घे बाकीचे. खुर्ची द्या. बाबा बसून.